नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे लसूण बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक आवक आली चौतीस क्विंटल, किमान दर दोन हजार आठशे रुपये, कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जात आहे. हायब्रिड लसूण. पुढील बाजार समिती पुणे आवक आली एक हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये जात आहे. लोकल लसूण. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक आली एकोणसाठ क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये जात आहे. लोकल लसूण. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली पाचशे साठ क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये जात आहे. लोकल लसूण. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली एकशे सात क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल लसूण.